नमस्कार, मी pradeep nanandkar. आपण पाहत आहात indradhanushya. मराठीत एक अतिशय छान म्हण आहे, आठ हात लाकूड आणि नऊ हात धालपी. याचा अर्थ असा की लाकूडच 8 हाताचा आहे. हात म्हणजे असा हात, कोपऱ्यापासूनचं मोजतात, ते मोजमाप होतं जुनं. आणि तेवढंच लाकूड असताना वास्तविक जेवढं लाकूड तेवढीच धालपी असेल की नाही. धालपी म्हणजे त्याच्यावरची साल. परंतु बोलताना माणसं असं बोलतात की लाकूड किती होतं, 8 हात, पण धालपी ना एकदम 9 हात होती. म्हणजे ते जे बोलणं आहे ना, वस्तुस्थितीला धरून असत नाही. आपण अशा सभोवताली जे माणसं बघतो ना, असं वस्तुस्थितीला धरून न बोलता एकदम आगाऊ अधिकचं बोलणारी माणसं आपण पाहतो. आणि अशी माणसं ना राजकारणामध्ये मोठ्या संख्येने असतात. आता काय झालं बघा, परवा नागपूरला रोहित पवारांचा एकूण यात्रेची ती सांगता झाली आणि त्या यात्रेमध्ये संजय राऊत बोलायला उभे राहिले. त्या संजय राऊतांनी स्वाभाविक 12 डिसेंबरला शरद पवारांचा वाढदिवसाचा मुहूर्त होता. ते म्हणाले की मोठ्या पवारांचे आशीर्वाद घेण्यासाठी आपण आहोत आणि छोट्याला आशीर्वाद द्यायला आलो आहोत. असं करत मधले जे पवार आहेत ते लटकलेले आहेत असं अजित पवारांचं नाव न घेता त्यांनी ती टीका केली आणि त्यांना कळेल म्हणे की आपण चुकीच्या झाडाला अडकलो वगैरे असं. पण ते एकूण राऊतांची जी स्टाईल आहे ना सांगण्याची, मी काय असा घाबरणारा नाही, बाळासाहेबांचा शिवसैनिक आहे आणि शरद पवारांचा पण आहे. बघा, हे पण शरद पवारांचं एकूण विचाराचा मी पाईक आहे असं ते सांगत होते. वास्तविक आता दिसते असं, बाळासाहेब ठाकरेंचे विचार कडेला आणि शरद पवार जे सांगतील ते निमूटपणे, किंबहुना शरद पवारांच्या इशाऱ्यावर नाचणारं पिल्लू म्हणजे संजय राऊत, अशी संजय राऊतांची प्रतिमा आहे. आणि त्यातूनच मग ते बोलायला जे लागले आहेत ना, आठ हात लाकूड नऊ हात धालपी. ते म्हणाले मोदी जे आहेत ना, मोदी काय म्हणाले, मोदी की गॅरंटी. मध्य प्रदेश, एकूण राजस्थान, छत्तीसगडच्या निवडणुकीच्या अंदाज चुकले म्हणले. आता तिथं कुठं शिवसेना आहे, तिथं कुठं राष्ट्रवादी आहे, पण ह्याची एकूण बोलायची स्टाईल. पण मी तुम्हाला सांगतो, माझी गॅरंटी 2024च्या लोकसभेमध्ये आणि विधानसभेमध्ये पुन्हा मोदी येणार नाहीत. हे कोण सांगाले? संजय राऊत.
आता काय आहे की कोणी काय बोलावं ह्याला काही महत्त्व आहे की नाही? म्हणजे आपल्याकडे पुन्हा एक अशी म्हण आहे, राजा बोले दल हाले. कारण राजाच आहे ना तो, ऑर्डर दिली की सगळं जे सैन्यदल असतं हालायला लागतं. पण फकीर बोले दाढी हाले, कारण त्याच्या पुढे कोण ऐकणार आहे खाली. अवस्था संजय राऊतांची अशी. आता बघा उद्धव ठाकरे संजय राऊतांचे नेते, ते काय म्हणाले तर पेन्शनचा मोर्चा होता, मी जर मुख्यमंत्री राहिलो असतो तर तुम्हाला मोर्चा काढायची वेळच लागली नसती. आता बघा, म्हणजे उद्धव ठाकरे हे मुख्यमंत्री असतानाच्या काळात त्यांनी काय काय काम केलं आणि कुठल्याही लोकांना, जनतेला मोर्चे काढायची गरजच नव्हती. अहो, याच उद्धव ठाकरेंनी सांगितलं होतं की शेतकऱ्यांना प्रति हेक्टरी 25,000 रुपये मी देणार. दमडा दिला नाही, दमडा 0 रुपये. आणि हे बोलायला लागले की मी जर मुख्यमंत्री राहिलो असतो तर. म्हणूनच 8 हात लाकूड 9 हात धालपी. आता मी जर मुख्यमंत्री, तुमचा आता विषयच नाही, स्वप्नात व्हायचा देखील मुद्दा नाही आहे. आणि काय होतं की याच पद्धतीनं राजकारणी बोलायला लागतात. त्यांच्या बोलण्यावर आता लोक विश्वास ठेवत नाही आहेत. एकूणच राजकारण्यांच्या बोलण्यावर विश्वास ठेवण्याचं प्रमाण हे अतिशय कमी झालं आहे. लोकही आता या बाबतीतले साक्षर झालेत. राजकारणातली साक्षरता हाही महत्त्वाचा विषय आहे आणि ते लोक आता साक्षर व्हायला लागलेले आहेत. फक्त लोक काय करतात, देखल्या देवा दंडवत, समोर गोड बोलायचं, कशाला कोणाचा आपण विरोध पत्करायचा, त्यामुळं फारसं समोर विरोध न करता पण आपल्याला जे करायचं आहे ते नक्की करतात. हे वेगवेगळ्या निवडणुकांमध्ये आपण अनुभवलेलं आहे. हे एकाच वेळी केंद्राची आणि राज्याची निवडणुकीसाठी मतदान झाल्यानंतर केंद्रात वेगळं सरकार आणि राज्यात वेगळं सरकार निवडून येतं, यातूनच जनता आता हुशार झाली आहे. त्यामुळे तुम्ही कितीही 8 हात लाकूड आणि 9 हात धालपीची वक्तव्य केलं तरी लोकांना हे माहिती आहे, लाकूड जेवढं असतं तेवढीच धालपी असती. बाकी जे बोलतायत हे सगळं थापेबाजी आहे, ही लोकांना फसवणूक करण्याची योजना आहे, हे आता लोकांना कळायला लागलं आहे. आणि त्यामुळेच या म्हणीचं महत्त्व पुन्हा एकदा विशद करण्याची वेळ आली आहे. धन्यवाद. आपल्याला हा जर व्हिडिओ आवडला असेल तर तो लाईक करा, फॉरवर्ड करा व सबस्क्राईब करा.